महाराज, तुमचा सेवेकरी तोच ज्याचं मन तुमच्या चरणी विसावलंय, ज्याच्या श्वासात स्वामी तुमचंच नाव आहे, ज्याला स्वामीं चरणांशिवाय या जगात कशातच गोडी उरलेली नाही. स्वामींच्या सेवेत ज्याचे मन जोडून घेतलं त्याचं आयुष्य स्वामी स्वतः चालवता की हो. कारण सेवेकरी स्वामींचा नसतो, स्वामीच त्याचे होऊन जातात, स्वामीच त्याचे होऊन जातात.
राहू दे गो माया, राहू दे गो माया मजवरी, राहू दे गो माया मजवरी, कृपेची सावली धाव घ्या, कृपेची सावली धाव.